फक्त आपल्यावरती वेळ येऊन देऊ नका, सावध उभं राहा. सोमांना घ्या, गती घ्या. सोडा गाड्या, सोडा पुढले. पहलवान घ्या ना तेवढे माग. वळा, फायनलचा फेरा वळला या मैदानातला आणि गाड्या सुटण्यासाठी सज्ज.
अजिंक्य फाउंडेशन आयोजित सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं भव्य दिव्य एक दुसरा एक बैल मैदान आणि या मैदानातला फायनलचा फेरा सुटण्यासाठी सज्ज. निशाण सज्ज झालं.
घ्या गती घ्या, सुटला फायनलचा फेरा सुटला. 8 गाड्या पळतायत, 8 गाड्यात या ठिकाणी सुंदर अशी लढत चालू आहे.
कोणाच्या नशिबे प्रथम क्रमांकाचा मान?
कोण होतोय एक नंबरचा मानकरी? पलीकडे सर्जा आणि चिके, तिकडा महिब्या पळतोय, अलीकडे राजा आणि बादलाय आणि मधल्या राधा डबल टाप टाकला सर्जा आणि चिक्यानं. प्रशांत ड्रायव्हरचं निर्वाद वर्चस्व.
खेळ अनिश्चितेचा, खेळ बैलगाडी शर्यतीचा.
क्वार्टरचा पुकार आणतो बरं.
आज या ठिकाणी अजिंक्य फाउंडेशन आयोजित सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त सुंदर असं सिद्धनाथ केसरी दुसरा बैल मैदान संपन्न झालं. क्वार्टर फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. तास क्रमांक 1 वरली गाडी पळालेली नाही, पळलेली नाही आणि तास क्रमांक 8 वरची पळलेली नाही.